सत्तेसाठी राजकीय पक्ष लोकप्रिय योजना सुरू करतात, मात्र याच योजनांमुळे राज्यावर कर्जाचा बोजा वाढत चालल्याचं दिसतंय आणि त्यापोटी दरवर्षी भरावं लागणारा व्याजाचा आकडाही डोळे दिपवणार आहे. मात्र याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत असताना सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांकडे बोटं दाखवत आहेत.
सरकारचा जो काय कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे.
जे नेते कर्जाच्या बाबतीत विरोध करतात ना, त्यांच्यावर असणारं कर्ज हे राज्याच्या कर्जापेक्षा जास्त असतं.
2 लाख कोटीची कामं जी देण्यात आली त्याचा कुठे आता पत्ताच नाही.
खंडणीखोर म्हटलं की महाराष्ट्रात कुणाचं नाव समोर येतं? उबाठा गटातल्या लोकांचं नाव समोर येतं.
लाडकी बहीणसह लोकप्रिय योजनांमुळे राज्यावरील कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. वर्षाअखेर कर्जाचा आकडा 9,32,000 कोटींवर पोहोचण्याचा अंदाज वित्त विभागाकडनं वर्तवण्यात आलाय. त्यामुळे विरोधकांनी महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. 2022-23 6,29,235 कोटी रुपयांच्या कर्जाचा बोजा, 2023-24 7,11,278 कोटींचं कर्ज, 2024-25 8,39,000 कोटी रुपयांचं कर्ज, 2025-26 अंदाजे 9,32,000 कोटींच्या कर्जाचा भार.
एकूणच या सरकारचा जो काय कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे. म्हणजे राज्याचं दिवाळ वाजलं तरी चालेल. जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं. हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं, पुलांची कामं, धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही.
जे नेते कर्जाच्या बाबतीत विरोध करतात ना, त्या नेत्यांचे निवडणुकीतले शपथपत्र एकदा तुम्हीच प्रिंटआउट काढा आणि तपासून घ्या. त्यांच्यावर असणारं कर्ज हे राज्याच्या कर्जापेक्षा जास्त असतं. जेवढं उत्पन्न आहे त्या उत्पन्नापेक्षा पर्सेंटेजमध्ये विचार केला तर या नेत्यांचे ॲफिडेव्हिट काढा. ज्यांना अर्थव्यवस्थेमध्ये लक्ष द्यावं असं वाटतच नाही ते काहीतरी मतभेद व्हावे, द्विधा मनस्थिती व्हावी आणि त्यांचा नेहमीचा जो काही प्रयत्न असतो ग्लोबल नीतीचा तो ते करत असतात.
निवडणूक काळात केलेल्या लोकप्रिय योजनांच्या घोषणांची पूर्तता, विस्कटलेली आर्थिक घडी यामुळे राज्यावरील कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. त्यामुळे चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीस सरकारला एकूण कर्जावरील व्याजापोटी 64,659 कोटी रुपये द्यावे लागणार असल्याचा अंदाज वित्त विभागानं वर्तवलाय. तर 3 महिन्यातील कर्जफेडीची एकूण रक्कम 52,472 कोटी रुपये इतकी आहे.
2022-23 41,689 कोटी रुपयांचा व्याज. 2023-24 45,652 कोटींचा व्याज. 2024-25 54,687 कोटींचा व्याज. 2025-26 अंदाजे 64,659 कोटी रुपयांचा व्याज.
3-3 हजार कोटीचे टेंडर्स अबो करून हा पैसा लुटला जातोय. समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, असे अनेक जे योजनांची 2 लाख कोटीची कामं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जी देण्यात आली त्याचा कुठे अतापताच नाही. कागदावर आहेत. ठेकेदाराकडून कमिशन घेतलं 25%. ही लूट आहे.
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये खंडणी वसूल करण्याचं काम, खंडणीखोर म्हटलं की महाराष्ट्रात कुणाचं नाव समोर येतं तर उबाठा गटातल्या लोकांचं नाव समोर येतंय. मेट्रो सारखे चांगले प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात केले आणि मुंबईकरांचा प्रवास सुखकर करण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वात केलंय. तुमच्या कार्यकाळात काय बांधलं असेल तर संजय राऊत यांनी भांडूपमध्ये चांगलं घर बांधलं असेल, संजय राऊत यांनी अलिबागमध्ये आलिशान फार्म हाऊस बांधलेला आहे. अशा पद्धतीचा आम्ही फार्म हाऊस बांधत नाही, तर आम्ही जनतेची सेवा करतोय.
राज्य सरकारवर कर्जाचा बोजा वाढत असला तरी कर्जफेडही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. गेल्या 3 महिन्यात 52,472 कोटींचं कर्ज फेडलंय. यासाठी राज्य सरकारने कर्जाची रक्कम 7 ते 7.25% व्याजदरानं खुल्या बाजारातनं रोख्यांच्या माध्यमातून उभारली. रोख्यांशिवाय नाबार्ड आणि नॅशनल हाऊसिंग बँकेकडनं 4.25% व्याजानं कर्ज उपलब्ध झालं. गेल्या 3 महिन्यात 24,000 कोटी रुपयांचं किती कर्ज घेतलं, 52,000 कोटी रुपयांचं किती कर्ज फेडलं.
सत्तेसाठी ही लोक सत्ता मिळवण्यासाठी वाटेल त्या स्तराला जाऊ शकतात. हे आता महाराष्ट्र संपूर्ण कर्जाच्या खाईत लोटल्यानंतर दिसायला लागलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर ज्या योजनांचा सपाटा सुरू केला आणि राज्याला बर्बाद केलं, राज्याला आर्थिकरित्या कमकुवत केलं, कर्जबाजारी केलं, ही उद्या हे सत्ता मिळवण्यासाठी महाराष्ट्राला विकतील अशा प्रकारची स्थिती राज्याची आणून ठेवलेली आहे.
आपला राज्याचा जो GDP असतो त्याच्या 25% कर्ज घेणं हे सेफ आहे. आज आपला GDP माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये हाफ ट्रिलियनच्या वर म्हणजे 50 लाख कोटीच्या वर गेलेला आहे. आणि त्या 50 लाख कोटीपैकी 9 लाख कोटी जर कर्ज असेल तर ते 20% कमी आहे. त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहे.
सत्ता मिळवण्यासाठी राजकीय पक्षांकडनं विविध योजनांची घोषणा केली जाते. आता त्याच योजनांमुळे महाराष्ट्र कर्जाच्या खाईत लोटल्याचं दिसायला लागलंय. त्यामुळे लोकप्रिय घोषणा करत असताना आपल्या तिजोरीत काय आहे हे पाहून निर्णय घेण्याची आवश्यकता असते. Bureau report, Pudhari news.